आज आपण पत्रिकेतील षष्ठ स्थानाचा नात्यांशी कसा संबंध येतो हे पाहणार आहोत. आज सगळीकडे जवळच्या नात्यात किंवा कामाच्या ठिकाणी ताणलेल्या नातेसंबंधांवर विचार करताना एक गोष्ट लक्षात येते की कुठलेही नाते आज आपण मनापासून जपत नाही, त्यावर पुरेसा विचार करून ते समजून घेऊन जोपासत नाही. नाते म्हणजे केवळ व्यक्तींचे एकत्र येणे नव्हे. माणसे एकत्र येतात तेव्हा त्यांना बांधून ठेवणारा काहीतरी एक धागा त्यांच्यामध्ये निर्माण झालेला असतो. सुरुवातीला जेव्हा नव्याची नवलाई असते तेव्हा सर्वच छान असते. कुणी कुणाचं मन दुखवत नाही, आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाते. आपण दुसऱ्याच्या किती अपेक्षा पूर्ण करतो यापेक्षा दुसरी व्यक्ती आपल्या किती अपेक्षा पूर्ण करते हा हिशोब मांडला जातो. यातून मूळ एकत्र येण्याचा उद्देशच विसरला जातो, मागे पडतो आणि अपेक्षाभंगांमुळे नातेसंबंध ताणले जाऊ लागतात. यातून शत्रुत्व निर्माण होते. यामुळे कठीण प्रसंगात न मागता मिळालेली साथ नेहमी मोलाची ठरते. जिथे सर्व संपले याची जाणीव होते तिथे पाठीवर अलगद पडणारा हात देवापेक्षा कमी नसतो. हेच तत्व आचरणात आणणं महत्त्वाचं आहे. या सर्व बाबींचा विचार षष्ठ स्थानावरून होतो. षष्ठ स्थान म्हटले की आपल्या मनात एकच विचार येतो, तो म्हणजे शत्रू आणि रोगाचे स्थान. रोगाचे स्थान असल्याने जातकाला कोणते आजार होणार आहेत, तत्कालीन आजार होणार आहेत का की दीर्घकाळ टिकणारा आजार होणार आहे, याचा विचार येथून होतो. मातुल घराणे म्हणजे मामा, मावशी, आपल्या आईकडील सर्व नात्यांचा विचार षष्ठ स्थानावरून होतो. प्रामुख्याने विविध प्रकारचे शत्रू, हाताखाली काम करणारे नोकर चाकर, चतुष्पाद प्राणी यांचा विचार येथून केला जातो. षष्ठ स्थान हा अर्थ त्रिकोणाचा गाभा आहे. जातक कोणत्या मार्गाने आपल्या कुटुंबासाठी धनार्जन करतो याचा बोध षष्ठ स्थानावरून होतो. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील षष्ठ स्थानावरून नातेसंबंधाचा कसा विचार केला जातो हे आपण पाहिले. पुढील भागात सप्तम स्थानाचा मानवी जीवनातील नात्यांशी कसा संबंध येतो याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. अशाच नवनवीन विषयांसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या सर्व प्रियजनांना नक्की शेअर करा आणि आपली नाती समृद्ध करा.